नमस्कार मित्रांनो, सोळा डिसेंबर कालचा दिवस, ज्याला विजय दिवस म्हणून सुद्धा ओळखलं जातं, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आपल्या ह्या भारताच्या इतिहासातील. आणि आपल्या सगळ्यांना माहीत असावं की नेमका हा विजय दिवस आपण का सेलिब्रेट करतो, त्याच्या मागचं महत्त्व काय आहे आणि याच उद्देशातून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, त्याच्यामुळे नक्की पहा. तर मित्रांनो, झालं काय होतं, एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आणखी एक देश म्हणजेच पाकिस्तानची निर्मिती केली गेली होती. कारण की जेव्हा आपल्याला इंडिपेंडन्स द्यायचं होतं तेव्हा ब्रिटिशांनी टू नेशन्स थिअरी म्हणजे दोन राष्ट्रांचा सिद्धांत अडॉप्ट केला होता. जे मुस्लिम बहुल प्रांत होता, ज्याला त्यावेळेसचा ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान म्हटलं जायचं, त्यांना देखील एक स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा दिला होता. आता त्यावेळेस खूप एक्सपर्ट लोकांनी सांगितलं होतं की ईस्ट आणि वेस्ट पाकिस्तान ही सक्सेसफुल ठरणारी गोष्ट नाहीये, कारण की कोणत्याही देशामध्ये तीन हजार किलोमीटरची बॉर्डर नसते. म्हणजे आत्ताचा जो पाकिस्तान आहे ना तो होता वेस्ट पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान, आणि आत्ताचा जो बांगलादेश आहे ना तो होता ईस्ट पाकिस्तान, आणि मध्ये आपला एवढा मोठा भारत देश म्हणजे तीन हजार किलोमीटरची बॉर्डर दोन पाकिस्तानमध्ये. तर खूप साऱ्या लोकांनी सांगितलं होतं की ही थेरी चालणार नाही, तो देश टिकणार नाही. तरीही मोहम्मद अली जिना आणि त्यांच्यासारखे काही जे लीडर्स होते त्यांच्या हट्टापायी भारतामध्ये जी कत्लेआम चालू होती त्याला रोखण्यासाठी आपण टू नेशन थेरीचा इस्टॅब्लिशमेंट केली आणि पाकिस्तानची निर्मिती झाली. बट याच्यामध्ये फक्त एक धर्म दोन देशांना जोडत होता, म्हणजे ईस्ट आणि वेस्ट पाकिस्तानला जोडत होता. बाकी जर आपण त्यावेळेस ईस्ट पाकिस्तान जर आपण बघतोय, म्हणजे बांगलादेश जर आपण बघतोय, तर तिथे लोक बांगला बोलायचे. धर्म मुस्लिम होता, मेजॉरिटी तिथे मुस्लिम पॉप्युलेशन होती, पण तिथे जी भाषा बोलली जायची ती बांगला भाषा बोलली जायची. तिथलं पॉप्युलेशन जास्त होतं पण पार्लमेंट होती आत्ताच्या पाकिस्तानमध्ये. मग हे जे ईस्ट पाकिस्तान म्हणजे आजच्या बांगलादेशमध्ये लोक होते त्यांचं म्हणणं होतं की पार्लमेंट बांगलादेश म्हणजे ईस्ट पाकिस्तानमध्ये आणली जावी, आम्हाला बांगला भाषा बोलायची आहे. परंतु आजचा जो पाकिस्तान आहे तो त्यांच्यावरती बळजबरी करत होता की तुम्ही उर्दू भाषाच बोलली पाहिजे. आता हजारो वर्षापासून ते बांगला भाषा बोलत आलेले आहेत, अचानक उर्दू भाषा कसे बोलतील? आणि त्याच्यावरती काय झालं, मग तिथे विरोध होऊ लागले, निदर्शनं होऊ लागले, आंदोलनं होऊ लागली. मग पाकिस्ताननं तिथे आर्मी पाठवली, म्हणजे वेस्ट पाकिस्तानमधून ईस्ट पाकिस्तानमध्ये आर्मी आली. आता आतापर्यंत आपण तिथे इन्व्हॉल्वमेंट करू शकत नव्हतो कारण की तो आपला मुद्दा बनला नव्हता. परंतु जेव्हा ही आर्मी तिथे आली, लोकांना तिथे प्रॉसिक्युशन्स करू लागले, लोकांची छळवणूक होऊ लागली, किलिंग्स होऊ लागले लोकांच्या, तेव्हा ईस्ट पाकिस्तान म्हणजे आजच्या बांगलादेशमधून लाखोंच्या संख्येने लोक भारतात येऊ लागले. Now that's become our problem. तेव्हा आता आपली ती समस्या बनली आहे आणि आता आपल्याला तिथं इंटरफेअर करायचं होतं. तर त्यावेळेस आपल्या प्रधानमंत्री होत्या श्रीमती इंदिरा गांधी. तर इंदिरा गांधी यांनी जनरल मानकेशॉ, जे आपल्या तीनही दलाचे चीफ ऑफ आर्मी स्टाफ ज्याला म्हणतो, सी डी एस ही पोस्ट असते, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, तर त्यावेळेसचे सर मानकेशॉ हे आपले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ होते. हे पहिले आर्मी ऑफिसर होते, आर्मीमधून हे सी डी एस बनलेले हे पहिले व्यक्ती होती. ही फॅक्ट पण लक्षात राहू द्या.
मग त्यांचा सल्ला घेतला. खूप मोठा इश्यू बनत होता आणि एकोणीसशे एकाहत्तरचा काळ म्हणजे जगामध्ये शीतयुद्ध चालू होतं. शीतयुद्ध म्हणजे कोल्ड वॉर, एकीकडे अमेरिका आणि दुसरीकडे यू एस एस आर ज्याला रशिया म्हणतात. तर ह्या दोघांमध्ये शीतयुद्ध चालू होतं आणि ह्या दोघांची नजर पूर्ण जगावरती होती की कुठे आपल्याला इंटरफेअर करायला मोका मिळतोय आणि कुठे आपण इंटरफेअर करू शकतोय आणि एखाद्या देशावर कब्जा करू शकतो. आणि बांगलादेश त्यांच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी होता, म्हणजे ईस्ट पाकिस्तान त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी होता, कारण की तिथे जर अमेरिका आणि रशिया इंटरफेअर करताय तर पूर्ण आशियावरती नियंत्रण प्रस्थापित होईल त्या देशाचं. म्हणून आता जेव्हा तिथे अस्थिरता निर्माण झाली, प्रॉसिक्युशन सुरू झाले होते, तेव्हा अमेरिका आणि रशियानं सुद्धा आपली नेव्ही तिथे पाठवायला सज्ज केली होती. आणि भारतासमोर आता ही एक मोठी चॅलेंज होती, कारण की जर मोठ्या पॉवर आपल्या रिजनमध्ये येत आहेत तर आपल्याला खूप सप्रेस केलं जाऊ शकत होतं, आपल्याला खूप मागे टाकलं जाऊ शकत होतं आणि आपल्याला तसं होऊ द्यायचं नव्हतं. म्हणून जनरल मानेकशॉ आणि इंदिरा गांधीमध्ये बैठक झाली आणि आपण फुल फ्लेज वॉर डिक्लेअर केला पाकिस्तानसोबत. कारण की पाकिस्ताननं जेव्हा आपण आपले रेफ्युजी कॅम्प बनवले होते ईस्ट पाकिस्तानमध्ये, तर अकरा ठिकाणं पाकिस्ताननं आपल्या एअर आपल्या बेसिसवरती एअर स्ट्राईक केली होती आणि त्याला उत्तर देणं होतं आता, म्हणून आपण युद्ध पुकारलं. युद्ध पुकारण्याच्या आधी सुद्धा जनरल मानेकशॉ यांनी पाकिस्तानचे जे आर्मी चीफ होते जनरल याह्या खान, तर यांना सांगितलं की सरेंडर करा, सरेंडर करा आणि त्या देशाला स्वतंत्र द्या, म्हणजे आपण सेपरेट टेरिटरी करूयात. तर त्याला पाकिस्ताननं नकार दर्शवला आणि येत्या काही दिवसात आपली आर्मी पा ईस्ट पाकिस्तानमध्ये गेली आणि तिथल्या सगळ्या पाकिस्तानी आर्मीला आपण सरेंडर करायला लावलं. सरेंडरच केलं पण त्यांना युद्ध कैदी पण बनवलं, त्यांचे वेपन्स पण आपण जप्त केले. आणि तेव्हा याह्या खान म्हटले की आम्ही सरेंडर करायला तयार आहोत, आम्ही शांतता प्रस्थापित करायला तयार आहोत. मग आपण त्यांना युद्ध कैदी बनवलं, ॲग्रीमेंट झाली, शिमला करार झाला, त्याच्यानुसार बांगलादेशची निर्मिती झाली. म्हणजे सोळा डिसेंबरला हे युद्ध संपलं होतं आणि बांगलादेशच्या निर्मितीचा मार्ग मोकळा झाला होता. तर एकोणीसशे एकाहत्तरला जेव्हा शीतयुद्ध चालू आहे, आपल्या इंडियन ओशनमध्ये अमेरिका आणि रशियाचे सैन्य येत आहेत आणि खूप मोठा पेचीदा मामला तयार होणार होता, पण इंटरनॅशनल फोरमवरती, आंतरराष्ट्रीय मंचावरती भारतानं एका देशाला जन्म दिला, तो म्हणजे बांगलादेश. आणि इथपासून आपल्या भारताला आपण म्हणतो ओळखू लागले, भारताचं महत्त्व जाणू लागले इंटरनॅशनल लेवलला. कारण की एकोणीसशे बासष्टला आपण चीनसोबत युद्ध हारलो होतो, तेव्हाही आपली बरीचशी इंटरनॅशनली नाचक्की झाली होती आणि आता कुठेतरी भारत ती गेलेली रिस्पेक्ट जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात भरून काढत होता. आणि आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताची ओळख ही एक अप्रतिम, बलाढ्य आणि एक शक्तिशाली देश म्हणून निर्माण झालेली आहे आणि त्याचीच कुठेतरी सुरुवात ही एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झाली होती. तर विजय दिवस हा सेलिब्रेट करतो कारण की आपण बांगलादेशला फ्री फ्रीडम दिलं होतं, त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या देशाची भारतानं निर्मिती केली. तर आपल्यासाठी हा देश खूप, हे दिवस खूप महत्त्वाचा आहे. थांबतो मित्रांनो मी इथेच. I hope तुम्हाला व्यवस्थित गोष्टी समजल्या असतील. Thank you so much for your participation and cooperation. Jai Hind, Jai Bharat.